हॅलो फ्रेंड्स, तर अ, तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आजपासून आपले अ, मोठाले व्लॉग्स पण येतील, फुल व्लॉग्स येतील आणि काही काही शॉर्ट व्लॉग्स पण येतील. तर अ, काल अ, मी डीमार्टला गेले होते, तर डीमार्टचाच व्लॉग मला शूट करायचा होता, पण आम्हाला जायला खूप जास्त लेट झालं. तर मग अ, त्यामुळं म्हणलं की नऊच्या नंतर डीमार्ट बंद होतं, तर आपण फास्टमध्ये पटपट आवरून घेऊया, नंतर कधी डीमार्टचा व्लॉग शूट करून घेऊ. तर अ, सगळं काही सामान आणलं आहे डीमार्टचं, जे जे काही सामान आणलेलं आहे डीमार्टचं, तर ते अनलोड करून घेतलं सगळं. आणि अ, सगळं आता ते मला डब्यांमध्ये किंवा म्हणजे आपल्या जागच्या जागेवर सगळं भरून घ्यायचं आहे. तर प्लीज व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि अजून असेच व्लॉग बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सध्याला ना ते जरा जास्तच थंडी पडली आहे, म्हणून मी हे अ, निवियाचं मॉइश्चरायझर घेतलं होतं. माझं पहिलं होतं, अ, पण मग ते संपलं, तर मग मी आता नवीन ट्राय करते. अजून मी हे यूज केलेलं नाही आहे, तर अ, मग रिव्ह्यू मी तुम्हाला नंतर यूज केल्याच्या नंतर देईल. आणि अ, मग हेच आपलं घरगुती सामान जे काही अ, पोहा वगैरे आपल्याला जे महिन्याचा किराणा वगैरे लागतो. डीमार्टमध्ये काय होतं ना की आपण एकदा शॉपिंगला गेलो की आपल्याला समजतच नाही की पाच सहा हजार कसे गेले तर. आणि अ, ज्या काही गोष्टी घ्यायच्या आहेत त्या घेतो आपण, पण अ, ज्या काही घ्यायच्या नाही आहेत त्यासुद्धा आपण घेऊन घेतो आणि नंतर मग काउंटरजवळ गेल्यावर समजतं की अरे बाप, बिल एवढं मोठं झालं आहे. तर अ, हा कॅमलचा साबुदाणा आम्ही कॅमलचाच यूज करतो. डीमार्टमध्ये तो त्यांच्या ब्रँडचा पण असतो, पण तो एवढा त्यांना काही आवडतच नाही. यांना अ, सॅटर्डेला उपवास असतो, म्हणून मग ते साबुदाणा आमचा कंपल्सरी आहे दर अ, किराण्यामध्ये. आणि पोहे आम्ही स्वस्तिकचे यूज करतो. मग अ, हेच काही जे तेल वगैरे आहे. पण मग अ, कसं होतं ना की आपल्याला जर का कमी घ्यायचं असेल तर अ, आता सपोज आता आम्हाला ही पत्ती होती, चहापत्ती, तर आम्हाला एवढं लागत नाही आहे, पण अ, त्याचं मोठं पॅकेट आहे ना, तर त्याच्यावर जास्त डिस्काउंट होतं. आणि अ, अर्धा किलो किंवा मग एक किलोचं असं मोठालं घेतलं तर मग ते लगेच डिस्काउंट खूप जास्त भेटतं. तर मग वाटतं की कधी ना म्हणजे यूज होणारच आहे आपल्याकडून, तर मग ते आपण छोटं सामान घ्यायचं तर मोठं घेऊन घेतो. आणि डीमार्ट इथून थोडं दूर आहे, म्हणून मग मी काय केलं की म्हणलं आता जाऊ द्या, एकदा सगळं सामान भरून घेऊ आणि म्हणजे दोन एक महिने, दोन अडीच महिने तर आरामशीर आपल्याला ते होऊन जाईल, कारण इतके दूर दूर जायला वगैरे परत मग पुरत नाही ते, कारण जायला बरंच दूर लागतं. तर मग काही शेंगदाणे वगैरे, तर डीमार्टला कसं होतं की ज्यांना एक्सपिरियन्स आहे तर ते घेऊ शकतात चांगल्या प्रकारे, कारण मग एम आर पीच्या ज्या गोष्टी आहेत ना, जसं की आता मीठ आहे किंवा मग काही निरमा, चहापत्ती वगैरे, याची एम आर पी फिक्स असते त्याच्यावर. तर साबणा, तर मग त्याच्यावर एम आर पी फिक्स असल्यामुळं त्याच्यावर डायरेक्ट डिस्काउंट समजून जातं आपल्याला. पण ज्या काही अशा खुल्या गोष्टी आहेत ना ज्याच्यावर एम आर पी नाही आहे किंवा मग काही प्लास्टिकचं आहे. आता मी काल हा फोर्सचा हा आणला, पोछा आणला एक, तर आता अजून ओपनच केलेला नाही आहे, तर बघू कसं निघतो. म्हणजे मला तिथून घ्यायचा नव्हता, पण म्हणलं की इकडं तरी आता थोडंसं कसं की बाहेर कुठं एका गोष्टीसाठी जाणार हे करणार, म्हणून मग मी घेऊन घेतला. पण मला तो पण महाग लागला, कारण इकडं बाहेर ना स्वस्तामध्ये पडतो. पण डीमार्टला अशा काही गोष्टी आहेत, सपोज बकेट घेतोय आपण किंवा मग बॉटल्स किंवा मग असं काही, तर त्या मला तरी महाग वाटतात. तर तुम्हाला पण वाटतं का, तर मला कमेंट करून सांगा. आणि ज्या एम आर पीवाल्या गोष्टी आहेत ना तर त्या स्वस्त वाटतात, आणि ज्याच्यावर एम आर पी फिक्स वगैरे नसते किंवा मग प्लास्टिकच्या काही गोष्टी आहे, टिफिन बॉक्स आहे किंवा अजून काही, तर त्या महाग वाटतात. तर आता ह्यावेळेस मी हे नवीन त्यांचं कांदा लसूण मसाला हा पण आणला आहे म्हणा. आम्ही अंबारीचा किंवा मग असं प्रवीण मसाला वगैरे ते यूज करतो, कांदा लसूण मसाला. मग मी तो पण एक पॅकेट आणला, पण मग म्हटलं की त्यांच्या ब्रँडचं यूज करून बघू, आपल्याला आवडलं तर नेक्स्ट टाईम आणता येईल. तर मग मी एक एक पॅकेट ना तर ते प्रीमिया ब्रँडचा पण आणला आहे, म्हणजे डीमार्टचाच ब्रँड येतो, तर त्या ब्रँडचं पण आणलं एक हळ हळदीचं पॅकेट, परत एक लाल तिखट आणि एक हा. तर हा दरवेळेस आम्ही आणत नाही, पण मग म्हटलं की ट्राय करून बघायला काय प्रॉब्लेम आहे. तर मग हळद मिरची पावडर आणि हा कांदा लसूण मसाला मी त्यांच्या ब्रँडचा घेऊन आली आहे. आणि मग बेसन पीठ संपलेलं होतं, तर मग बेसन पीठ पण घेऊन आली आहे. तर मला थोडंफार घेऊन बघू आपण, यूज करून बघू, एक छोटं पॅकेट काय होत नाही. आणि लोणचं पण आणलं आहे, लोणचावर पण खूप सारे व्हरायटी होती आणि लोणचं मला विकतचं खूप जास्त आवडतं, म्हणून मग मी प्रवीणचं लोणचं घेऊन आली आहे. छोट्याले पॅकेट पण होते, पण मोठ्या पॅ तसंच म्हणजे नेहमी प्रत्येक गोष्टीवर जसं होतं तसंच की मोठ्या पॅकेटमध्ये आणि छोट्या पॅकेटमध्ये रेटमध्ये एवढा काही फरक नव्हता, म्हणून मग मोठं घेऊन घेतलं मी. आणि नंतर मग हे पिझ्झा टॉपिंग्स आणि मेयोनीज हा तर म्हणजे माझं फिक्स आहे, कारण मला पोळी भाजीपेक्षा मला ह्या गोष्टी खूप आवडतात. तर हे फिक्सच आहे, मेयोनीज किंवा मग पिझ्झा टॉपिंग्स ह्या मी पोळीसोबतसुद्धा खाऊ शकते आणि मला खूप आवडतं जसं पिझ्झा करून खायला किंवा सँडविच हे दरवेळेस होतंच. तर मग घासण्या वगैरे, घासण्या जे दुसऱ्या ब्रँड होतं ना तर त्या नॉर्मलपेक्षा खूप जास्त महाग होत्या. फक्त ही रिफ्लेक्टची मला थोडी म्हणजे आपल्या रेंजमध्ये वाटली, तर म्हटलं की घेऊन टाका चला. तर दहा दहाला हे पॅकेट होतं, तर मग घेऊन घेतलं. आणि मग हे काही मसाल्याचे वगैरे काही मला सामान भेटलं नाही म्हणा. आता यांचं शेंगदाण्याचं तेल जे उपवासाला यूज करतो तर ते काही तिथं नव्हतं, म्हणजे पॅकेटमध्ये अवेलेबल होतं. तर म्हणलं की साध म्हणजे पॅकेटमध्ये आम्ही आणतच नाही दरवेळेस, तर छोटी बॉटलच आणतो, जास्त काही लागत नाही, एकट्यासाठीच लागतं त्यांच्या. तर मग हे करून दिलं, म्हणलं राहू द्या आपण इकडून घेऊन येऊ. आणि मग काही आता भांड्याच्या साबणी, घासणी किंवा मग हँडवॉश ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या आता. पण मग डीमार्टमध्ये काय होतं ना की इतकी जास्त व्हरायटी पण असते, तर आपण आता हे जिऱ्याचं पॅकेट पण तर एवढे सारे ब्रँडचे होते, तर समजतच नाही की एकतर एवढा एक्सपिरियन्स पण नाही आहे मला की सगळं कुठलं चांगलं असतं किंवा म्हणजे खाण्याच्या ह्याच्यामध्ये तरी, कारण पहिले मी काही एवढं बघायचंच नाही, बघायचंच नाही काही याच्या बाबतीमध्ये. तर मग ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, तर हे खूप जास्त टाईम घेतात की हे चांगलं असेल की नाही, किंवा मग याची रेट काय आहे, काहीची रेट जास्त असते, काहीची रेट कमी असते. रेटचा प्रॉब्लेम येत नाही, पण मग कसं असणार, ते चांगलं असेल की नाही, टेस्ट कशी असेल, तर मग ह्या सगळ्या गोष्टी खूप येतात. तर मग मी एका एका ठिकाणी ना खूप टाईमपास केला काल, आणि पण मग लेट होत होतं म्हणून मग थोडंसं थोडं सामान काही म्हणलं तर जे राहील ते राहू देऊ. तर मग आम्ही हे खोबरेसुद्धा, आता हिवाळा आहे तर मग काही लाडू वगैरे असतात, तर ड्रायफ्रुट्स वगैरे होते घरी, तर म्हणलं आता हे काही लाडू किंवा मसाल्यासाठी पण लागतं, तर मग हे खोबरं पण आणलं. ते इतकं लागत नाही, पण ते पण तसंच झालं की चला ठीक आहे, पॅकिंग मोठी आहे तर घेऊन टाकू आपण. आपलं रवा वगैरे हे तर लागतंच, पोहे आणि रवा हा उप म्हणजे नाश्त्यासाठी लागतं म्हणजे लागतं. तर हे ओवा किंवा मग आता हे आपलं पावडर वगैरे ह्या गोष्टी. तर आणि अगरबत्ती, अगरबत्तीवर खूप जास्त व्हरायटी होती आणि खूप म्हणजे चांगल्या ऑफर्स होत्या की एकावर एक फ्री होती किंवा मग म्हणजे मी नेहमीच आणते कारण की चार स्मेल म्हणजे चार फ्रेग्रन्स येतात त्याच्यामध्ये, फोर इन वन असते. तर मग अलग अलग याचे एकच हे करून मला पण थोडंसं बोर झाल्यासारखं वाटतं. तर मग याच्यामध्ये चार येतात, तर हे पण बाय वन गेट वन होतं म्हणून मग घेऊन घेतलं. तर एक पॅकेट खूप दिवस जातं. तर मग अशी झाली आमची डी मार्टची शॉपिंग. आणि आता हे निवियाचं जे आहे मॉइश्चरायझर सॉफ्टवालं, तर आता ते यूज करून बघत, जर तुम्ही पण यूज केलेलं असेल तर मला सांगा कमेंट करून की चांगलं आहे की नाही. आता मी मोठंच आणलं हे पॅकेट, पण म्हटलं ठीक आहे. तेच झालं की छोट्या ह्याच्यामध्ये एवढं काही डिस्काउंट नव्हतं, मोठ्या ह्याच्यामध्ये होतं. म्हणलं की आता हिवाळा आहे तर यूज होणारच याचा. तर मग अजून पण बाकी काही गोष्टी घेतल्या आणि अशी झाली डी मार्टची शॉपिंग. तर तुमच्यासोबत पण असंच होतं का की आपण घ्यायला जातो थोडं, पण खूप सारी शॉपिंग होते आणि समजतच नाही आपल्याला की एवढं कधीपर्यंत कधी घेतलं आपण एवढं सारं सामान. नंतर मग काउंटरवर आल्यावर समजतं की आपण काय काय घेतलं म्हणून. तर मग डी मार्टमध्ये पण असं होतं ना की पिशव्या घेऊन जायला, तर पिशव्या आपण घरूनच घेऊन जाते मी. पण काल काय झालं, दोन पिशव्या घेऊन गेले, पण यांना बिल बिल करायच्या टाईमला ना मी तेल शोधायला गेले ते शेंगदाण्याचं, की मला समजलं की तेल आपण घेतलंच नाही आहे आणि तिथे नव्हतं. मग मला बघण्यासाठी ना पूर्ण खूप टाईम गेला. पण एवढ्या ह्याच्यामध्ये यांनी एक पिशवी घेऊन घेतली, ते बिल पण करून दिलं आणि मग पिशवी पण घेऊन घेतली. म्हणलं कशाला घेतली, मला असं वाटतं ना की एक्स्ट्रा पैसे का बरं घालायचे. तर मग ते म्हणे आवडली त्यांना तर घेऊन घेतली डीमार्टमधून पिशवी. म्हणलं मी हे फर्स्ट टाईम, म्हणजे मी तर कधीच घेत नाही पिशवी वगैरे असं काही, कारण घरूनच आपण घेऊन जातो. पण त्यांना आवडली तर ठीक आहे. आणि हे डांबर गोळ्या पण आणल्या काही येणं, म्हणजे आता मी लास्ट टाईम वहिनीकडे गेले होते तर त्यांनी सांगितलं होतं घरामध्ये कसं कॉक्रोच वगैरे होत नाही किंवा मग वॉशरूममध्ये पण आपण टाकू शकतो, बाथरूममध्ये वगैरे काही स्मेलचा काही प्रॉब्लेम होत नाही किंवा मग अँटी इन्सेक्ट आहे म्हणजे काही कॉक्रोच किंवा काही मुंग्या किंवा असं काही होत नाही याच्यामुळे. तर आपण यूज करून बघू, मी पहिले यूज केलेले नाही आहे, आता ट्राय करू. तर आता हा पोछा आहे.
तर काय माहिती कसं आहे. तर फोर्सचा हाच मला थोडा कमीमध्ये रेंजमध्ये भेटला, म्हणजे वन नाईंटी नाईन प्राईज आहे ह्याच्यावर. बाकी होते ते सगळे three fifty, four hundred, four fifty असेच होते. तर म्हणलं एकदा यूज करून बघू, नाहीतर मग जर का म्हणजे तसं चांगलंच आहे घरगुती आपल्या वापरासाठी एवढं काही लागत नाही तसं, पण बघू आता काय आहे तर कसा हे होतो तर. कारण ना घर थोडंसं घाण झालं आहे सगळं झाडून वगैरे. मी इथं वरती फ्लोअर सेकंड फ्लोअरवर असल्यामुळं ना खूप जास्त धूळ येते. आणि तर आता हे सगळं सामान जागेवर लावून द्यायचं आहे. तर जे काही मसाले वगैरे आहेत त्यांच्या डब्यामध्ये टाकून घेते. आणि जे काही आपलं साबण वगैरे सगळं सामान आहे तर त्याच्यामध्ये डेली नीड्सवालं सगळं खोक्यामध्ये भरून घेते. आता पोहा वगैरे आहे तर ते मी भरण्यांमध्ये नंतर मग चाळून ठेवते, म्हणजे मग करायच्या वेळेस जास्त काही प्रॉब्लेम येत नाही, लगेच करते नाही आता. तर हे नंतर आता चाळून ठेवलं जाईल. उपासाचं सामान एका अलग याच्यामध्येच ठेवावं लागतं, कारण मग दुसरं काही खरकट वगैरे लागू नये किंवा मग उपासाचं मीठ पण अलग लागतं किंवा मग साबुदाणा, तेल हे, किंवा मग कधी कधी भगर पण असते. भगर यांना आवडत नाही त्याच्यामुळे भगर आणतच नाही आम्ही, पण बाय चान्स कधी आणलेली असेल तर मग ते सगळं उपासाचं अलग डब्यामध्ये लागतं. आणि तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तर भेटूया अजून अशाच नवीन व्लॉगमध्ये एका छानशा. तोपर्यंत बाय. आणि प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील.